HBNC 7 बालपोषण आणि आईच्या आहाराविषयी संपूर्ण मार्गदर्शन. नमस्कार, तुम्ही आशा सेविका म्हणून आपल्या समाजाची जबाबदारी घेत आहात. नवजात आणि लहान मुलांच्या पोषणाची योग्य काळजी घेणं ही तुमची महत्त्वाची भूमिका आहे. कारण योग्य पोषण मिळालं तर मुलं निरोगी राहतात, त्यांची वाढ व्यवस्थित होते. आज आपण कुपोषण, त्याची कारणं, लक्षणं आणि उपाय याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. चला सुरुवात करूयात. कुपोषण म्हणजे काय? कुपोषण म्हणजे शरीराला आवश्यक असलेले पोषण न मिळणे. यामुळे मुलं अशक्त होतात, त्यांच्या शरीराची आणि मेंदूची वाढ खुंटते, त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी होते आणि त्यांना वारंवार आजार होतात. कुपोषित मुलांना जास्त वेळा सर्दी, खोकला, जुलाब आणि संसर्ग होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं त्यांच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीवर परिणाम होतो. भारतामधील कुपोषणाची स्थिती. आपल्या देशात कुपोषण ही एक मोठी समस्या आहे. भारतामध्ये सुमारे 46% 3 वर्षाखालील मुलांचं वजन कमी आहे, तर अनेक मुलं कमी उंचीची आणि अशक्त आहेत. म्हणजेच 2 पैकी 1 मूल योग्य पोषण न मिळाल्यामुळे कुपोषित आहे. कुपोषणामुळे बालमृत्यू होण्याचं प्रमाणही वाढत आहे. म्हणूनच आपण प्रत्येक बाळाला योग्य पोषण मिळेल याची काळजी घेतली पाहिजे. जाणून घेऊयात कुपोषणाची कारणं. कुपोषण होण्यामागे अनेक कारणं असतात, जसं की योग्य आहार न मिळणे, आईच्या दुधाचा अभाव किंवा चुकीचा आहार, वारंवार होणारे आजार, स्वच्छतेच्या सवयींचा अभाव, कुटुंबातील अन्न आणि आरोग्याविषयी असलेली अनभिज्ञता. या कारणांमुळे मुलांचं वजन कमी होतं आणि त्यांचं आरोग्य धोक्यात येतं. स्तनपानाचे महत्त्व. आईचं दूध हे नवजात बाळासाठी सर्वोत्तम अन्न आहे. जन्मानंतर पहिले 6 महिने केवळ आईचं दूध द्यावं, अगदी पाणीही नको, कारण आईच्या दुधात बाळाच्या शारीरिक आणि मानसिक वाढीसाठी आवश्यक सर्व पोषक घटक असतात. त्यामुळे बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ते बाळ निरोगी राहतं. आईचं दूध का द्यावं? ते सहज पचतं, बाळाला जुलाब, निमोनिया आणि संसर्ग होण्यापासून वाचवतं. आई आणि बाळामधील भावनिक नातं घट्ट राहतं. जर काही कारणाने आईला स्तनपान देता येत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याऐवजी योग्य पर्याय निवडा. आता पाहूयात 6 महिन्यानंतर पूरक आहार. 6 महिने पूर्ण झाल्यानंतर फक्त आईचं दूध पुरेसं नसतं, त्यामुळे बाळाला हळूहळू अन्न देण्यास सुरुवात करावी. हे अन्न पौष्टिक आणि सहज पचणारं असावं. मग नक्की काय द्यावं? तर पातळ डाळ, मऊ भात, केळ, दूध आणि दुधाचे पदार्थ, भाज्यांचे सूप, घरगुती पोषण आहार.
अन्न देताना बाळाला हळूहळू सवय लावा. सुरुवातीला पातळ आणि मऊ अन्न द्या आणि नंतर जाडसर अन्न द्या. अन्न स्वच्छ आणि पौष्टिक असावं. आणि लक्षात ठेवा, बाजारातील पॅकेट फूड देऊ नये हे आवर्जून पालकांना सांगा. स्वच्छतेची काळजी. आहाराबरोबरच स्वच्छतेचं पालन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. जेवण बनवण्यापूर्वी आणि बाळाला खाऊ घालण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. बाळाला उकळून थंड केलेलं पाणी द्या. स्वच्छ भांडी, स्वच्छ वस्त्रांचा वापर करा. बाळाचं लसीकरण वेळेवर करून घ्या. आता जाणून घेऊयात कुपोषण नक्की ओळखायचं कसं. जर बाळ खूप अशक्त वाटत असेल, सतत आजारी राहत असेल, खाण्याची इच्छा नसल्यासारखं करत असेल, वजन आणि उंची योग्य वाढत नसेल तर त्याला कुपोषणाची शक्यता आहे. अशा वेळी ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यायला सांगा. आता पाहूयात कुपोषण टाळण्यासाठी उपाय. कुपोषण टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? तर गरोदरपणी आणि बाळंतपणात मातेला योग्य पोषण घ्यायला सांगा. पहिल्या 6 महिन्यात केवळ स्तनपान करायला सांगा. 6 महिन्यानंतर पूरक आहार द्यायला सांगा. स्वच्छतेची काळजी घ्यायला सांगा. बाळाचं वजन नियमित मापा आणि वाढ तपासा. लसीकरण वेळेवर पूर्ण करा. तर आशाताई, तुमचं प्रत्येक मार्गदर्शन बाळाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. योग्य आहार, स्वच्छता आणि काळजी घेतल्यास आपण आपल्या गावातील मुलांना कुपोषणापासून वाचवू शकतो. चला, एकत्र येऊन कुपोषण दूर करूया आणि एक निरोगी भविष्य घडवूया. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuru IICARE या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.